सुनीता विल्यम्स 9 महिन्यानंतर पृथ्वीवर परतल्या. फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर यशस्वी लँडिंग. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतलेले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर भारतीय वेळेनुसार आज पहाटे 19 मार्च रोजी 3 वाजून 30 मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उतरले. हे दोघेही इलॉन मस्क यांच्या स्पेस एक्स ड्रॅगन यानाच्या सहाय्यानं पृथ्वीवर परतलेले आहेत. अंतराळ संस्था नासाने अंतराळवीरांच्या लँडिंगचा व्हिडिओ देखील शेअर केला. सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांच्यासोबत क्रू 9चे इतर 2 अंतराळवीर निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनोव देखील पृथ्वीवर परतलेले आहेत. नासाच्या माहितीनुसार सुनीता विल्यम्स यांनी स्पेस स्टेशनबाहेर तब्बल 62 तास 9 मिनिटे घालवली, अर्थात 9 वेळा स्पेसवॉक केलं. तसेच सुनीता विल्यम यांनी अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून एक नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. सुनीता विल्यम आणि त्यांच्या टीमने 900 तास संशोधन केलेलं आहे. दरम्यान त्यांनी 150हून अधिक प्रयोग केले. सुनीता विल्यम यांनी अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण आणि अशा संशोधन प्रकल्पांमध्ये काम केले. या अभ्यासात गुरुत्वाकर्षणाचा अंतराळातील द्रव प्रणालींवर काय परिणाम होतो हे दिसून येते. त्यानंतर पाणी आणि इंधनाच्या पेशींसाठी नवे रिॲक्टर्स विकसित करण्यासंदर्भात संशोधन केल्याची माहिती मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.